नाही, पण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याने काही फरक पडत नाही असा दावा महायुतीचे नेते करतात.
हे काय असतं महायुती झेंगड काय?
भाजप, शिवसेना शिंदे, NCP Ajit Pawar हे महायुती आहे.
बघा, अजिबात नाही. हे जे काय तुम्ही शिंदे वगैरे म्हणताय तो भाजपचाच पक्ष आहे. ती अमित शहाची कंपनी आहे बेनामी. त्या कंपनीतले 90% शेअर जे आहेत ते अमित शहाचे आहेत. त्याच्यामुळे ती महायुती वगैरे मानत नाही. अजित पवारांचा जो काय पक्ष आहे ती कंपनी आहे, ती सुद्धा अमित शहांचीच आहे आणि मुख्य कंपनी भाजप आहे. हे शेअर होल्डिंग्स आहेत सर. या सगळ्या बेनामी प्रॉपर्टी अमित शहांच्या आहेत. ही महायुती वगैरे सोडून द्या. अमित शहाला वाटेल तेव्हा ती कंपनी बंद करते. महाविकास आघाडी खरी आणि शिवसेना मनसे युती खरी.
राऊतसाहेब, अमित शहाचा विषय काढला. काल अमित शहा महाराष्ट्रात अहिल्यानगर जिल्ह्यात होते. त्यावेळेस त्यांनी असं म्हटलं आहे की राज्य सरकारनं पूरग्रस्तांसाठी केंद्राकडे प्रस्ताव पाठवावा, केंद्र सरकार तातडीनं राज्य सरकारला मदत करेल.
त्याचा अर्थ अजून प्रस्ताव पाठवलेला नाही. म्हणजे अमित शहानी काल देवेंद्र फडणवीस यांचा बुरखा फाडला, त्यांना तोंडावर आपटलं. म्हणजे अजूनही इतक्या दिवसानंतर सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्राकडे मदतीसाठीचा प्रस्ताव पाठवला नाही, तो पाठवा तर मदत मिळेल. हा म्हणजे एका अर्थानं अमित शहानी देवेंद्र फडणवीस एक अकार्यक्षम मुख्यमंत्री आहेत या बाबतीत, याच्यावर शिक्कामोर्तब केलं. अशा वेळेला मुख्यमंत्र्यांनी घाई केली पाहिजे, प्रशासनानं घाई केली पाहिजे की ताबडतोब आम्हाला मदत, प्रस्ताव हा एक तात्पुरता प्रस्ताव घ्या मुख्य, आणि पुढला प्रस्ताव तुम्हाला कायमस्वरूपी पाठवू आम्ही. पण अमित शहाने उघडं पाडलं सरकारला. याची कारणं मला माहीत नाही, पण माझं असं म्हणणं आहे की महाराष्ट्र सरकारने प्रस्ताव नसेल पाठवला, पण महाराष्ट्र मग तुमच्या देशातलाच एक भाग आहे ना, मग प्रस्तावाशिवाय तुम्ही मदत करू शकता. गुजरातला केलेली आहे. गुजरातला अशा प्रकारे ते वादळ एक कुठलं आलं होतं, तोक्ते काय फोकते बरं का, तेव्हा दिल्लीतून विमानात बसताना मोदींनी आणि शहांनी मदत जाहीर केली, हजारो कोटी रुपये. महाराष्ट्राला ती मदत तुम्ही का देत नाही? त्यासाठी तुम्ही प्रस्तावाची वाट का पाहताय? का एवढा तुमचा द्वेष महाराष्ट्राविषयी का तुमच्या मनात आहे? कोणता राग तुमच्या मनात आहे महाराष्ट्राविषयी? का शिवसेना तुमच्याशी लढा देते आहे म्हणून? शिवसेना तुम्हाला मुंबईच्या लुटीमधला अडथळा ठरतोय म्हणून तुम्ही हे करताय का? मराठी माणसाशी तुम्ही अशा प्रकारे वाद निर्माण करताय?
नाही, पण राऊतसाहेब, एक असं आहे की